जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो दोन हजार तेवीसला शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाची लागवड ही करण्यात आली होती. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्यात आली होती. त्यानंतर सोयाबीन आणि कापूस हे कमी भावाने विकल्या गेल्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती. म्हणजे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे कापूस आणि सोयाबीन या पिकाचं देऊ अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा तारखेला पैसे वाटप करू अशा प्रकारची सुद्धा माहिती देण्यात आली होती. त्यानंतर दहा तारखेची वीस तारीख झाली. या वीस तारखेला सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे करण्यात जमा करण्यात आले नव्हते. आता शेतकरी मित्रांनो सव्वीस तारखेला मात्र शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. आता मित्रांनो यामध्ये चौतीस जिल्हे कोणते असणार आहेत, यामध्ये शेतकरी कोणते पात्र करण्यात येणार आहेत, पहिल्या टप्प्यात शेतकरी कोणते पात्र करण्यात आलेले आहेत, त्यानंतर आपल्याला यादी कशी पाहायची आहे ही सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, म्हणजे सांगणार आहोत. त्यानंतर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक टाकणार आहे, त्या लिंकवरती आपण जाऊन आपली माहिती पाहू शकता. आपण पात्र आहात का अपात्र आहात, पहिल्या टप्प्यात शेतकरी पात्र कोणते आहेत हे सुद्धा आपल्याला त्या स्टेटसच्या माध्यमातून हे दिसणार आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सर्व माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. एकंदरीत चौतीस जिल्हे यामध्ये कोणते पात्र केलेले आहेत हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो एकंदरीत दोन हजार तेवीसला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, म्हणजे शेती पिकाच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट आली. त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना हमी भाव होते यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत निर्माण आली. म्हणजे सोयाबीन आणि कापसाला कमी भावाने विकल्या विकावं लागलं शेतकऱ्यांना. त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान हे मंजूर करण्यात आलं होतं आणि त्याच वाटपाला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. वीस हेक्टर वीस हजार रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केले जाणार आहे, म्हणजे चार हेक्टरचं अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हा सोलापूर सॉरी कोल्हापूर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, छत्र त्यानंतर उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. एकाच टायमाला हे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो पहिल्या टप्प्यात जे शेतकरी आहेत ते पात्र केले जाणार आहेत, म्हणजेच ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाचं उत्पन्न घेतलं होतं त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली होती, अशा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची ई केवायसी केली नव्हती याही शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे, अशा प्रकारची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. परंतु या शेतकऱ्यांच्या केवायसी केल्या जाणार आहे. केवायसी केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात हे शेतकरी पात्र केले जाणार आहेत. मित्रांनो जो आपला जिल्ह्याचा डाटा आहे तो सर्व सर्वपणे अपलोड करण्यात आलेला आहे. वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण जाऊन आपली माहिती पाहू शकता. मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आधारचा ओ टी पी आपल्याला चेक करायचा आहे, म्हणजे आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी परत व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि आपल्या गावाचं नाव हे निवडायचं आहे. आपल्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला ती पूर्ण माहिती दिसणार आहे. आपल्या यादीमध्ये जर नाव असेल तर आपल्या खात्यावर सव्वीस तारखेला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केले जाणार आहे, म्हणजे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. वाशिम या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण सभा होणार आहे. या सभेच्या माध्यमातून आणि नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण केलं जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यातील शेतकरी पात्र केले जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, या चौथी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान हे वाटप केले जाणार आहे. प्रति हेक्टरी पाच हजार रुपये, तर चार हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांच्या खात्यावर वीस हजार रुपयाची अनुदान ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर जय शिवराय मित्रांनो.